भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024ची उलटगणतीही सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून आजपासून सुरू करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या पहिल्या भागात वज्रासनाविषयीची माहिती.
नमस्कार. आज आपण वज्रासन करूया. त्याकरता सहजपणे शिथिल अवस्थेत बसायचं, पाय दूर आहेत, हात किंचित मागे, मान किंचित मागे, डोळे मिटलेले. आसनाला सुरुवात करताना डोळे उघडावे, मान सरळ करावी, दोनही पाय जवळ घ्यायचे, मध्ये हात बाजूला ठेवायचे. डाव्या बाजूला वजन घेत उजवा पाय गुडघ्यामध्ये दुमडून घोट्याला पकडून त्याला नितंबाच्या खालती ठेवावं. हीच प्रक्रिया दुसऱ्या बाजूला करावी, जेणेकरून दोन्ही गुडघे एकत्र आहेत, अंगठे एकत्र आहेत पायाचे आणि दोन्ही टाचाच्या मध्ये आपलं नितंब बरोबर बसवलेलं आहे. सुरुवातीला हात मांडीवर शरीराच्या जवळ ठेवायचे, खांदे मागे, कोपर एकमेकाच्या जवळ, पाठीचा कणा सरळ, हे फार महत्त्वाचं. आता जमत असल्यास हळूच तळहात कोपरामध्ये सरळ करत हळूहळू सरकवावे, पण खांद्यामध्ये अजिबात तडजोड करायची नाही, ते मागेच असले पाहिजेत. डोळे मिटावे, सबंध शरीरातून एकदा जावं, बघावं की आपला चेहरा शिथिल आहे, निर्विकार आहे, खांदे मागे आहेत पण हात पूर्णपणे शिथिल आहेत, पाठीचा कणा सरळ म्हणजे नैसर्गिक ताण स्थितीमध्ये, कमरेचा भाग किंचित आत आहे आणि आपली छाती, पोट सगळं पूर्णपणे शिथिल आहे, त्यामुळे मोकळेपणानं पोट आत बाहेर हलतंय श्वासाकरता. मांड्या शिथिल आहेत, थोडंसं वजन आहे पोटऱ्यावरती, घोट्यावरती, टाचेवरती, तरीसुद्धा ते सुखदायक आहे. म्हणूनच महर्षी पतंजलीने ज्याला स्थिर सुखम आसनम प्रयत्न शैथिल्यात अनंत समापत्तीभ्याम असं आसनाचं वर्णन केलेलं आहे. हे एक ध्यानासन आहे. मनाला पूर्णपणे शांत करण्याकरता, मनाचे ताण दूर करण्याकरता अतिशय उपयुक्त आसन आहे. वज्र म्हणजे इंद्राचं शस्त्र या अर्थी, किंवा वज्र म्हणजे हिरा, त्यामुळे स्थिरता देणारं अशा अर्थी हे आसन आहे. आसन सोडताना परत श्वासावरनं मन शरीराकडे घ्यावं, डोळे उघडावेत, हात बाजूला घ्यावे, बरोबर विरुद्ध प्रकारे, म्हणजे प्रथम उजव्या बाजूला वजन घेत डावा पाय सरळ करावा आणि मग दोन्ही पाय सरळ करून परत मूळ स्थितीमध्ये यावं.